1920मधील एप्रिल महिन्यातला एक दिवस. सायंकाळी 5-6 वाजण्याच्या सुमारास छत्रपती शाहू महाराज रजपूतवाडी कॅम्पात व्यवस्था पाहत हिंडत होते. पहिलवानांचा विभाग पाहून झाल्यावर ते चित्त्यांच्या विभागाकडे वळले. त्यानंतर घोडे, कुत्री, रेडे, बैल, म्हशी, बहिरी ससाणे असे अनेक विभाग पाहत पाहत ते हत्ती विभागाजवळ आले. हत्तीच्या माहुताला जवळ बोलावून ते काहीतरी सूचना देत होते. यावेळी कॅम्पात मुला माणसांची बरीच गर्दी झाली होती. अशी गर्दी नेहमीच व्हायची, कारण सगळ्या लहान थोरांना शाहू महाराजांचे दर्शन व्हावे अशी जबर इच्छा असायची. राजा म्हणूनच नव्हे तर महाराज एक आकर्षक व्यक्ती होती म्हणून. महाराज एकदम मागे वळले आणि बंगल्याच्या फाटकाकडे तोंड करून त्यांनी एक दोन पावले टाकली. त्यावेळी मी त्यांच्यासमोर 10-15 फुटांवर होतो. शाहू महाराजांची दृष्टी माझ्यावर खिळली. धैर्य करून महाराजांना मी अत्यंत आदराने मुजरा केला. मुजरा करण्यासाठी वाकलेली मान मी सरळ करतो न करतो तोच, कोण रे तू, अशी गर्जना झाली. मी कृष्णा, मातंग समाजाचा, मला शाळा शिकायची हाय असे मी बोललो व हात जोडून उभा राहिलो. उद्या ये रे असे म्हणून महाराज पुढे जाऊ लागले. चपळाईने मी बाजूला सरकलो. महाराज पुढे गेले. मी इकडे तिकडे पाहू लागलो तर मुले माणसे दूर दूर सरकलेली होती. शाहू महाराजांचा दराराही काही औरच होता. विनाकारण बेशिस्तीने अगर बोलावल्याशिवाय महाराजांच्या आसपास उभे राहणे ही काही साधीसुधी बाब नसे. महाराजांनी उद्या ये रे असे म्हणून आपली दखल घेतली त्याचे मला नवल वाटले. या विचारचक्रात फिरत असता मी सोनतळी जेलच्या आवारात येऊन पोचलो. तेथे माझा भाऊ रामचंद्र पोलीस खात्यात नोकरीला होता. तो त्याचवेळी पहाऱ्याच्या पाळीवर निघाला होता. त्याला थांबवून मी सर्व हकीकत सांगितली. त्यावर तो उद्गारला, तुझं नशीब थोर हाय. दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे करून तयार झालो. माणिक चौकामधील माझ्या शाळेत जाऊन थोडा वेळ बसलो. काही वेळाने कुलकर्णी गुरुजी आले. गुरुजींना मी महाराजांकडे जाणार असल्याचे सांगितले. गुरुजी जा म्हणाले. मी माझी उजळणीची पाटी माझ्या जागेवर ठेवून तडक महाराजांच्या बंगल्याच्या समोरील फाटकाजवळ जाऊन उभा राहिलो.
महाराज नित्याप्रमाणे 9:10च्या सुमारास फाटकाबाहेर सज्ज ठेवलेल्या मोटारगाडीजवळ आले. मी मुजरा केला नि बोललो, महाराजांची आज्ञा. महाराज काहीच बोलले नाहीत. त्यांनी माझ्याकडे पाहिलेही नाही. काही वेळ गेल्यावर मी महाराजांना महाराजांची आज्ञा असे पुन्हा पुटपुटलो. तरीही काहीच दाद अगर दखल घेतल्याचे दिसेना. महाराज बोलण्यात गर्क होते हे माझ्या लक्षात आले नाही. बराच वेळ झाला असे वाटून पुन्हा एकदा मी बोललो, महाराजांची आज्ञा झाली या. महाराज रागाने माझ्याकडे तोंड करून म्हणाले, बोलणारा झालास रे. मी घाबरलो व पाठीमागे सरकून उभा राहिलो. भेटीला बोलावलेल्या लोकांशी बोलून होताच महाराजांनी मोटारीच्या फ्रंट सीटवर बसण्यास पाय उचलला. महाराज फ्रंट सीटवर बसले. मग अरबशाह नावाच्या आपल्या आवडत्या गृहस्थास मोटारीत बसण्यास सांगितले. आणखी एक दोन प्रतिष्ठित मंडळींनाही त्यांनी बसण्यास सांगितले. एवढे होईपर्यंत जो वेळ निघून जात होता तो मला असह्य वाटत होता. मला वाटत होते की महाराज मला विसरले. तोच सिंहगर्जनेसारखा आवाज आला, अरबशहा, त्या पोराला मागे बसव. अरबशहाने मला मोटारीत बसण्यास सांगितले. मी आनंदाने मोटारीत बसलो. ती फोर्ड मोटार होती. महाराज बसलेल्या सीटच्या पाठीमागे व ड्रायव्हरच्या सीटच्या मागे अशा दोन्ही बाजूंना पाच पाच माणसे बसतील अशी समांतर बाकडी होती. त्यातल्या एका बाकड्यावर मी बसलो. मोटारीत मध्यावर महाराजांचे एक केसाळ असे विलायती कुत्रे साखळीला बांधले होते. मोटार हलण्यापूर्वी ते कुत्रे बाहेर उडी मारण्याच्या धडपडीत असता त्याला सावरण्यासाठी जी माझी हालचाल झाली त्यामुळे आकस्मिक माझी नजर मोटारबाहेर जरा दूरवर पसरलेल्या जनसमुदायाकडे गेली. मांगाच्या कृष्णाला आज महाराजांनी मोटारीत का घेतले म्हणून माझ्याकडे बोट दाखवून जो तो कुजबुजत आहे असे मला दिसले. विशेष म्हणजे माझा खेळगडी सीताराम मला दिसला. तो तर तोंडात आश्चर्याने बोट घालून उभा होता. मोटार जशी वेगाने जाऊ लागली तसे ते कुत्रे मागच्या बाजूने सारखी उडी घेण्यात गर्क असायचे. मला त्या कुत्र्याला सावरण्याचे कामच लागले. माझ्या देखत कुत्रे खाली पडले तर भलतेच व्हायचे, म्हणून मला त्याच्याकडे सारखे लक्ष द्यावे लागे. महाराजांची मोटार जी चालू झाली ती कॅम्पाच्या पहिल्या फाटकाजवळ उभी राहिली. तेवढ्यात घामाघूम झालेले 5-6 स्वयंपाकी महाराजांना मुजरा करत बाहेर आले. महाराज मोटारीतून उतरले. अरबशहाही उतरला. अरबशहाच्या खांद्यावर भार तोलून महाराज त्या स्वयंपाकघरात गेले. त्यांनी तेथील पाहणी केली व ते परत मोटारीत येऊन बसले.
महाराज मोटारीत बसेपर्यंत माझ्या मनात अनेक शंका येत होत्या, कारण त्याच स्वयंपाक्याकडून मी सकाळी संध्याकाळी नियमित दोन दोन भाकरी घेऊन जात असे. जो जो शाळेला जाई त्याला त्याला भाकरी मिळत असे. महाराजांची मोटार काही वेळात कोल्हापूरकडे भरधाव सुटली. पुढे पंचगंगेचा पूल ओलांडून मोटार पापाच्या तिकटीला येऊन थांबली. महाराजांनी पापा म्हणून हाक मारली. पापा म्हणजे पापा परदेशी आपल्या दुकानातून गडबडीने बाहेर आला व त्याने महाराजांना मुजरा केला. महाराजांचे व पापाचे बोलणे सुरू झाले. पापा, काय बातमी आहे? पापा म्हणाले, महाराज, सगळीकडे विशेषतः पुण्या मुंबईकडे तुमच्यावर टीका सुरू झाली आहे. तुम्ही अस्पृश्यांना व मागासलेल्यांना जवळ करता म्हणून काही लोकांचा जळफळाट सुरू झाला आहे. माझ्याकडे बोट करून महाराज पापांना म्हणाले, हे बघा पापा, आजच मी मातंग समाजातला पोरगा आणला आहे. मी कुणाच्याही टीकेला भीत नाही किंवा जळफळाटालाही जुमानत नाही. इतके म्हणून पापांना मोटारीत बसवून महाराज थोडा वेळ शहरात फिरले. नंतर शाहू महाराजांनी गाडी पुढे नेण्यास सांगितले. मोतीबाग इमारतीच्या आगाशीत महाराज खुर्चीवर बसून कारभाराविषयी आणि विशेषतः धान्य टंचाई दूर करण्यासाठी ज्वारी, तांदूळ वगैरेची वाटप व्यवस्था पाहत पाहत तेथे आम्ही पोहोचलो. काही वेळाने गुरुकुलचे सुपरिटेंडेंट श्री IT Nimbalkar तेथे आले. महाराजांना त्यांनी लवून मुजरा केला. महाराज निंबाळकरांना म्हणाले, निंबाळकर, या मुलाला गुरुकुलमध्ये ने, याची चांगली व्यवस्था करून शिक्षण दे. हुकूम महाराज, जी महाराज, अशा गोड आवाजात व शब्दात महाराजांची आज्ञा मानून त्यांनी माझी शिक्षणाची सर्व सोय केली. ज्या गुरुकुल संस्थेत महाराजांनी माझ्या शिक्षणाची सोय केली ती महाराजांच्या अनेक संस्थात लाडकी संस्था होती. त्या संस्थेवरील सर्व खर्च हुजूर ट्रेझरीतून होत होता. माणसाच्या जीवनात एखादी अशी घटना घडते की त्या घटनेमुळे माणसाच्या सबंध आयुष्याला कलाटणी मिळते. baalbharatiची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.